Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे यश आणि कावेरीला अमृता यामिनीने छान तयार केलेलं असतं आणि तयार करूनच त्यांची खोलीसुद्धा छान अशी डेकोरेट केलेली असते आणि त्या दोघांना आता ते दोघेजणंसुद्धा खोलीपर्यंत आणून सोडत असतात. आता तेव्हा आपण पाहतो की हे सगळं काही इथे होत असताना इथे मात्र विद्याने कावेरीच्या हातामध्ये दुधाचा ग्लास दिलेला असतो आणि तिला सांगितलेलं असतं की हे घे, आता हा दुधाचा ग्लास तू तुझ्या खोलीमध्ये घेऊन जा आणि त्याचबरोबर यशला छान लाजून तू हा दुधाचा ग्लास दे असं सांगितलेलं असतं.
दुसऱ्या बाजूला
तेव्हा कावेरी मात्र आता यशच्या खोलीमध्ये निघालेली असते. तर दोघींनासुद्धा अगदीच धक्का देत आतमध्ये ढकललेलं असतं. त्या दोघीजणीसुद्धा ते दोघेजणीसुद्धा आतमध्ये जातात आणि आतमध्ये गेल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे दुसऱ्या बाजूला सगळेजण तिथेच उभे असतात. त्यावर आता इकडे कावेरी आणि त्याचबरोबर जो काही यश आहे, युग आहे, हे दोघेजणंसुद्धा आत असल्या कारणाने ते खूप जास्त घाबरलेले असतात. बाहेरून इकडे आता कडी लावण्यात येते आणि कडी लावल्यानंतर इकडे ज्या काही मा आहे त्या म्हणत असतात, चला अजिबात इथे आता थांबायचं नाही. पण आपण पाहतो की जी काही इथे यामिनी आणि त्याचबरोबर विद्या ह्या दोघी जरीसुद्धा तिथेच थांबलेल्या असतात. आणि कावेरी आतमध्ये गेल्यानंतर दोघेजणंसुद्धा एकमेकांवरती ओरडत असतात आणि ओरडत असताना इकडे आता विद्या आणि यामिनी हे सगळं काही दरवाजाला कान लावूनच ऐकत असतात. खरं तर ते दोघंजणं एकमेकांवर खूप ओरडत असतात आणि ओरडत असताना आपण पाहतो की इकडे हे दोघीजणीसुद्धा म्हणत असतात, बघितलं कशा पद्धतीने इकडे हे आवाज येत आहेत, कशा पद्धतीने हे सगळं काही चाललं आहे. यश आता दुसऱ्यांदा इथे किंचाळला आहे. यश दोन वेळा किंचाळला आहे. बघितलं, तेवढ्यातच मा येऊन त्यांच्यावर ओरडतात आणि म्हणतात, काय हा फाजीलपणा आहे, चला इथून बाजूला व्हा बरं ताबडतोब, आता तुम्ही तुमच्या खोलीमध्ये जा असं सांगण्यात आलेलं असतं. आणि माने बाहेरून दरवाजाला कडी लावलेली असते. आता माने बाहेरून दरवाजाला कडी लावल्यानंतर त्या म्हणत असतात, शेवटी माझ्या कावेरी आणि त्याचबरोबर जो काही यश आहे ह्या दोघांचा सुद्धा संसार इथे आता मार्गी लागला आहे. दोघांच्या सुद्धा संसाराला कोणाची सुद्धा नजर लागायला नको असं सुद्धा इकडे आता ती बोलत असता. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता अमृता आणि त्याचबरोबर जी काही विद्या आहे त्या दोघींना सुद्धा इथे माने तिथून बाजूला काढलेलं असतं. तर आता आपण पाहतो हे जो काही युग आहे तो म्हणत असतो, मी बेडवर झोपणार आहे, मी अजिबात खाली झोपणार नाही. तेव्हा इकडे आता ती म्हणत असते, तू काही डोक्यावर पडला आहेस का, तुझी हिंमत कशी झाली आणि तू असा कसा म्हणू शकतोस की मी बेडवर झोपणार आहे, तो माझ्या युग यशचा बेड आहे, त्यामुळे तुला तिथे झोपण्याचा काही एक अधिकार नाही, समजलं का तुला? तू ह्या सगळ्या गोष्टी त्यामधून काढून टाक, तुला तिथे मी झोपूच देणार नाही. त्यावर दोघांची भांडणं सुरू असतात. इकडे मात्र अमृता हे सगळं काही अक्षरशः टक लावूनच ऐकण्याचं काम करत असते. तिला तर कळत नसतं की आता काय करावं आणि काय नाही म्हणून. काही जरी झालं ना तरी तरी सुद्धा इथे युग आणि त्या यश आणि कावेरी जे आहेत ते दोघेजणंसुद्धा आतमध्ये नक्कीच भांडणं करत असतील असा विचार तिच्या मनामध्ये येतो. आणि इकडे दुसऱ्या बाजूला जो युग आहे तो म्हणत असतो, हे बघ माझ्या कुकीला मी काय सांगणार आहे, तू जर अशी माझ्यासोबत वागत राहिलीस तर मी काय सांगणार आहे. हे बघ माझ्यापासून तू लांब राहा, माझ्याजवळसुद्धा तू येण्याचा प्रयत्न करायचा नाहीस. काही जरी झालं तरीसुद्धा इकडे मी हे सगळं अजिबात सहन करणार नाही. तू माझ्याजवळ आलीस तर मग मी माझ्या कुकीला काय सांगणार आहे. प्लीज आत्ताच्या आत्ता लांब हो, प्लीज आत्ताच्या आत्ता बाजूला हो माझ्यापासून, असं सांगण्यात आलेलं असतं. आणि तेव्हा इकडे ती म्हणत असते, मला काही हौस नाही आहे तुझ्याजवळ येण्याची आणि आत्ताच्या आत्ता तू सुद्धा माझ्यापासून लांबच राहायचं आहे, लांबच जायचं आहे, समजलं तुला? असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. आता हे सगळं काही इथे बोलत असताना आपण पाहतो की इकडे कावेरी आणि त्याचबरोबर युग दोघांमध्ये सुद्धा इथे भांडण सुरू असतं. आता ह्या दोघांमध्ये सुद्धा भांडण सुरू असताना इकडे खूप जोराजोराचे ते भांडत असतात. तो म्हणत असतो, मी इथून कुठेही जाणार नाही. त्यावर ती म्हणत असते, नाही तुम्ही तू तर इथून कुठे जा नको जाऊ, पण मी कुठे जाणार नाही. आत्ताच्या आत्ता इकडे बाहेर पडायचं आणि बाहेर जाऊन झोपायचं. तेव्हा तो म्हणत असतो, मी कसा बाहेर जाणार आहे, मी इथून कुठेही बाहेर जाणार नाही, समजलं तुला? मी तर इथेच झोपणार आहे. तर आता इकडे हे दुसऱ्यांदा पुन्हा ओरडलेले असतात आणि त्यामुळे इकडे अम इकडे जी आपली विद्या आणि त्याचबरोबर यामिनी दोघीसुद्धा तोंडावर हात लावून हे सगळं एन्जॉय करत असतात, ऐकत असतात. पण हे सगळं काय आहे? आता आपण पाहतो की इकडे विद्या आणि त्याचसोबत यामिनी दोघीजणीसुद्धा खूप जास्त लाजत असतात. आता लाजत असताना इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही जरी झालं ना तरीसुद्धा मला हे अजिबात आवडलेलं नसतं आणि मला हे अजिबात न आवडल्यामुळे त्या दोघींवरती सुद्धा ओरडत असतात आणि म्हणत असतात, काय चाललं आहे तुम्हा दोघींचं, चला ताबडतोब आत्ताच्या आत्ता इथून चालतं व्हायचं आहे, आत्ताच्या आत्ता इथून निघायचं आहे आणि आपापल्या खोल्यामध्ये जायचं आहे. इकडे कावेरीने स्पष्टपणे सांगितलेलं असतं, काही जरी झालं तरीसुद्धा इकडे मी तुला ह्या माझ्या यशच्या खोलीमध्ये झोपू देणार नाही, त्यामुळे तू इकडे ताबडतोब इथून निघून जायचं आहे, मी तुला इथे थांबूसुद्धा देणार नाही, असं सुद्धा तिने सांगितलेलं असतं. त्यावर तो म्हणत असतो, हो का, तू मला इथून जायला सांगते आणि तू काय करतेस, तू मात्र इथेच थांबणार आहेस का? अजिबात नाही, तू सुद्धा इथून बाहेर जायचं आहे. नाही ही माझ्या यशची खोली आहे, त्यामुळे तू सांगू नकोस काय करायचं आणि काय नाही. तर ह्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत ना त्या सगळ्या गोष्टी आपण पाहतो की इकडे त्या दोघांमध्ये भांडण सुरूच असतं. कावेरी काही शांत बसत नाही, त्यावर युगसुद्धा काही शांत बसत नाही. दोघांमध्ये खूप जोराजोराची भांडणं सुरू असतात. इकडे मला आनंद होत असतो, त्यांना फायनली असं वाटत असतं की नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे माझ्या ह्या पोरांचा संसार मार्गी लागला आहे आणि त्यामुळेच मलासुद्धा तेवढाच आनंद होतोय असं इकडे त्यांचं म्हणणं असतं. तर आता आपण पाहतो की इकडे जी काही कावेरी आणि त्याचबरोबर युग, कावेरीने खूप मोठी काठी हातामध्ये घेतलेली असते आणि ती इकडे युगला मारण्याचं काम करत असते. तर आता आपण पाहतो की ती म्हणत असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथून गायब व्हायचं, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथून गायब झाल्यानंतर मगच परत यायचं, कळलं का तुला? आत्ता तू ह्या खोलीमध्ये थांबायचं सुद्धा नाही, समजलं का तुला? तेव्हा तो म्हणत असतो, काकूबाई काय करतेस असं तू? तेव्हा इकडे ती म्हणत असते, मी बेडवर झोपणार आहे, कळलं तुला? तू तिकडे कुठे झोपायचं ना तिकडे तू झोप, समजलं का तुला? असं म्हटल्यानंतर आता मात्र तो काही केल्या शांत बसत नाही. इकडे सोफ्यावर झोपलेला असतो आणि सोफ्यावर झोपल्यानंतर युगच्या पद्धतीने तो इकडे काकूबाईशी बोलत असतो. म्हणजे तो म्हणतो, कावेरी, युग हा खूप चांगला मुलगा आहे, तुम्ही त्याच्याशी असा वागू नका, त्यालासुद्धा इथे झोपू द्या प्लीज, त्यालासुद्धा इथे बेडवर झोपू द्या आणि त्याच्यासोबत असं वागू नका. त्यावर लगेच आता कावेरी म्हणत असते, हो का यश, तुम्ही असं म्हणताय का? म्हणजे युगला खरंच मी इथे बेडवरती झोपू दिलं पाहिजे का? असा विचार तिच्या मनामध्ये येतो आणि असा विचार मनामध्ये आल्यानंतर आता कावेरी पुन्हा एकदा काठी हातामध्ये घेते. कावेरीने पुन्हा एकदा काठी हातामध्ये घेतल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता ती युगची चांगलीच धुलाई करत असते, त्याला मारत असते. पण युग पण काही कमी नाही आहे, तो सुद्धा आता इकडे तिथे असलेला एक कपडा ओढतो आणि त्या कपड्यामध्ये युग आणि त्याचबरोबर कावेरी हे दोघेजणंसुद्धा अडकले जातात, गुंतले जातात. त्यालासुद्धा कळत नाही की आता काय करावं आणि काय नाही म्हणून. कावेरी म्हणत असते, बोल ना, तू माझ्या युगचा, माझ्या यशचा आवाज काढणार आहेस का? आणि माझ्या यशचा आवाज काढून इथे तू अशा पद्धतीने माझ्यासोबत वागणार आहेस का? तुला खूप हौस आहे का इथे माझ्या माझ्या यशसारखं वागायची, माझ्या यशसारखं बोलायची आणि तिथे तुला झोपायची खूप हौस आहे का तुला? तुला तिथे झोपायचं आहे का? पण मी ह्या सगळ्या गोष्टी अजिबात अशा होऊ देणार नाही, असं सुद्धा आता इकडे जी कावेरी आहे ती इथे बोललेली असते. तेव्हाच आपण पाहतो की आता जो काही युग आहे तो त्या बेडवरती बसलेला असतो आणि तो बेडवर बसल्यानंतर जो काही बेड आहे तो पूर्णतः तुटतो. आता बेड तुटल्यानंतर कावेरी मात्र हसायला लागते आणि तेव्हा युग म्हणत असतो, पलंग तोड रोमांस, असं म्हटल्यानंतर ती त्याच्याकडे रागानेच पाहते. आता इकडे संध्याकाळी खूप उशिरा एक स्त्री आलेली असते.
जी की यशची आई असते आणि तिने इकडे आता एक कागद लिहिलेला असतो जो की मासाठी असतो आणि तिने तो कागद मात्र आता माच्याच खोलीमध्ये आणूनसुद्धा ठेवण्याचं काम केलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो, दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आपला जो काही यश आहे तो उठलेला असतो, कारण त्याला हा जो काही खोलीमध्ये झालेला पसारा आहे तो पूर्ण पसारा आवरायचा असतो आणि त्यामुळे त्याची ही पूर्णतः धडपड सुरू असते. तर आता इकडे पाहतो की तो झाडू मारत असतो, तेवढ्यातच विद्या आलेली असते आणि विद्या जोराजोरात आवाज देत असते. ती म्हणत असते, काय करताय यश भाऊजी, प्लीज दरवाजा उघडा ना, तुम्ही काय करताय, हे बघा सकाळ झालेली आहे. तेव्हा यश जो आहे म्हणजे युग जो आहे तो इथे दरवाजा उघडतो आणि विद्याला समोर पाहिल्यानंतर विद्या पाहते तर हा सगळा खोलीमध्ये काय राडा झालेला आहे. तेव्हा जो युग आहे तो मात्र थोडासा लाजलेला असतो. तर आता विद्या त्याला विचारते, काय झालेलं आहे यश भाऊजी, हे सगळं पलंग तोड पलंग तोडलेला आहे. तेव्हा यश तिला म्हणत असतो, वहिनी आपण बेस्ट फ्रेंड आहोत ना, प्लीज आपलं हे टॉप सिक्रेट आहे ना, प्लीज तुम्ही हे सिक्रेट कोणालाही सांगणार नाही आहात ना. तेव्हा इकडे ती म्हणत असते, नाही नाही, मी कोणालाही हे सिक्रेट सांगणार नाही, असं म्हणून ती लगेचच घरामध्ये सगळ्यांना आवाज देते आणि काकू, आई, मा, त्याचबरोबर यामिनी वहिनी, अमृता ह्या सगळ्यांना आवाज दिल्यानंतर ते सगळेजण आता ह्या खोलीमध्ये येतात. आता ह्या खोलीमध्ये आल्यानंतर ते पाहतात तर हा सगळा काय प्रकार आहे, म्हणजे आपला जो काही युगा यश आहे त्या यशने पलंग तोडलेला आहे असं त्यांना वाटत असतं. कावेरी वॉशरूममधून बाहेर आलेली असते, तिला तर आता खूपच जास्त अवघडल्यासारखं होत असतं. ह्या सगळ्या लोकांना काय उत्तरं द्यावी काय नाही ह्या गोष्टी अजिबात तिला समजत नसतात. आणि इकडे मात्र जी काही विद्या आहे ती म्हणत असते, बापरे हे सगळं काय आहे, असं इकडे ती बोलत असते. तेवढ्यातच आता इकडे यामिनी तोंडावर हात देऊनच हसायला लागलेली असते आणि तेव्हा युग म्हणत असतो, नाही नाही तसं काही नाही आहे, आ तसं काही नाही आहे, पलंग तोड. तेव्हा मा म्हणत असतात, काय करताय तुम्ही सगळेजण इथे, इथे तुम्हाला आज काही कामाची वगैरे तयारी करायची नाही आहे की काय? अरे आज आपल्या जान्हवीला पाहण्यासाठी तिकडची सगळी मंडळी पाहुणे येणार आहेत आणि तुम्ही अशीच बसणार आहात का इथे, आवरा पटापटा. तेव्हा मा समोरचं दृश्य पाहतात तर त्यासुद्धा आवासूनच हे सगळं काही पाहत असतात. तेव्हा त्यांनासुद्धा अक्षरशः लाजल्यासारखं होतं आणि त्या म्हणत असतात, चला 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 बरं, हा काय फाजीलपणा लावलेला आहे तुम्ही सगळ्यांनी, चला इथून पटकन, असं म्हणून आता माझ्या आहेत त्या सगळ्यांना तिथून घेऊन निघून जात असतात. आता जो काही युग आहे युगला सुद्धा मा म्हणतात, यश चल पटकन बाहेर, तेव्हा तो सुद्धा बाहेर निघून जातो. इकडे विद्या कावेरीला म्हणत असते, मी म्हटलं होतं ना वहिनी तुम्हाला की इथे जेव्हापासून यश भाऊजी लंडनहून परत आलेत ना तेव्हापासून त्यांचं वागणं, त्या सगळ्या गोष्टी खूप बदललेल्या आहेत. मी सांगितलं होतं ना तुम्हाला. आता मात्र ती तिथून निघून जाते. तर कावेरी ह्या युगकडे रागानेच पाहत असते. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आता जान्हवी फोनवर बोलत असते आणि फोनवरती बोलत असताना ती म्हणत असते, कधी येणार आहेस तू परत? हे बघ, मी जास्त वेळ वाट पाहू शकत नाही, जास्त वेळ घरच्यांना सांगू शकत नाही. मला असं वाटतंय की तू ह्या सगळ्या गोष्टी घरच्यांना सांगाव्यास. तेवढ्यातच कावेरी तिचं थोडंसं ओझरतं बोलणं ऐकते आणि ती म्हणत असते, काय चाललंय तुझं? तू कोणाशी बोलत होतीस? बोल ना, कोणाशी बोलत होतीस? त्यावर आता इकडे तिच्याकडे कावेरीला सांगण्याशिवाय कोणताच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. ती म्हणत असते, मी ना इथे माझ्या मित्राशी बोलत होते. माझं एका मुलावर प्रेम आहे वहिनी आणि मला ह्या आत्ता स्थळ आलेल्या मुलासोबत म्हणजे विद्या वहिनीच्या भावासोबत लग्न करायचं नाही आहे. प्लीज तू समजून घे ना. त्यावर कावेरी म्हणते, काय चाललंय तुझं हे आणि तू हे आत्ता सांगतेस मला? त्यावर ती म्हणत असते, खरं सांगू का, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या सगळ्या गोष्टी मी यश दादाला सांगितलेल्या आहेत. तेव्हा इकडे कावेरीला धक्काच बसतो. ती म्हणत असते, काय हे सगळं तू यशला सांगितलंयस? त्यावर लगेच आता ती म्हणत असते, हो, आणि यशदादा मला हे लग्न थांबवण्यापासून मदतसुद्धा करणार आहे. तेव्हा कावेरी म्हणते, मला आत्ताच्या आत्ता त्या समर नावाच्या मुलाशी इथे बोलायचं आहे. तेव्हा ती म्हणत असते, पण आत्ता तो आमचा दोघांचं एकमेकावर प्रेम आहे ही गोष्ट आत्ता तो त्याच्या घरी सांगू शकत नाही, त्याला थोडासा वेळ हवाय. त्यावर कावेरी म्हणत असते, पण काही जरी झालं ना तरीसुद्धा त्या मुलाशी मला बोलायचं आहे, लाव त्याला ताबडतोब फोन लाव आणि त्याचा आणि माझं बोलणं तू इथे करून देणार आहेस. तेवढ्यातच जान्हवी म्हणत असते, नाही वहिनी नाही, प्लीज तू माझं ऐकून तरी घे ना. पण तेव्हा कावेरी मात्र इथे काहीच ऐकत नाही आणि जान्हवीला फोन लावायला सांगत असते. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की मा कसल्या तरी हिशोबाचे कागद इथे शोधत असतात. आता हिशोबाचे कागद शोधत असताना त्या बऱ्याच शोधाशोध केल्यानंतर त्यांना काही केल्या सापडत नाही. मग तेव्हा इथे त्यांच्या कपाटाच्या बाजूलाच एक कागद त्यांना पडलेला दिसतो आणि त्या म्हणत असतात, हा कसला कागद आहे? तो कागद घेतात आणि वाचायला सुरुवात करतात. आता त्या कागदावर लिहिलेलं असतं, तुझ्या पापाचा घडा भरलाय सुलक्षणा, किती दिवस अशी तू लपून राहणार आहेस? वीस वर्ष तुझं पाप तू कुटुंबापासून लपवत आलेली आहेस आणि उथळ माथ्याने कुटुंबाची मा म्हणून मिरवत राहिलीस. ह्या देखाव्याला तुझ्या घरातले भुलले असतील, पण मी नाही भुलणार, कारण तुझं सत्य फक्त मला माहिती आणि ते आता मी तुझ्या अख्ख्या कुटुंबासमोर आणणार आहे. त्यासाठीच परत येते मी. आता बघ, तुझ्यावर प्रेम करणारी तुझं कुटुंब कसा तुझा तिरस्कार करते हेच मी तुला दाखवून देणार आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी आता त्या पत्रामध्ये असतात आणि ते पत्र आता माच्यासमोर असतं आणि माच्यासमोर हे पत्र असल्याकारणाने मला खरंच खूप मोठा धक्का बसतो ते पत्र वाचून. आता मा विचार करत असतात, हे सगळं काय आहे, हा भूतकाळ आणि त्याचबरोबर हे कोणी पत्र लिहिलं असेल हा विचार मा इथे करत असते आणि हे पत्र माझ्यापर्यंत कोणी पोहोचवलं असेल. आता पुन्हा ते वीस वर्षापूर्वीचं भूतकाळ आणि ते वीस वर्षापूर्वीचं गुपित पुन्हा इथे समोर येणार आहे का, असा सुद्धा मला इथे आता प्रश्न पडलेला असतो. त्या बाजूला आपण पाहतो की इकडे जान्हवी कंटिन्यू इथे बोलत असते आणि ती समोरवर असलेलं तिचं प्रेम सांगण्याचा ती प्रयत्न करत असते. पण काही जरी झालं तरीसुद्धा कावेरी म्हणत असते, नाही, आत्ताच्या आत्ता मला त्या मुलाला बोलायचं आहे, तू त्या मुलाचं आणि माझं बोलणं करून दे. त्यावर ती म्हणत असते, मी नाही करून देऊ शकत. का नाही तू बोलणं करून देऊ शकत त्या मुलासोबत? तुला मी काय सांगते, त्या मुलाशी मला बोलायचं आहे, तू फोन लाव आणि माझं आणि त्याचं बोलणं करून देऊ दे. तेव्हा आपण पाहतो की इकडे मात्र जान्हवी खूप घाबरलेली असते या कावेरीने असे प्रश्न विचारल्यानंतर. दे देतेस ना फोन लावून. पण इकडे ती म्हणत असते, पण मला इकडे दादाने वचन दिलेलं आहे की काही जरी झालं ना तरीसुद्धा तो हे लग्न थांबवून दाखवेल आणि हे लग्न होऊ देणार नाही, असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की मा आता खूप घाबरलेल्या असतात. तेवढ्यातच तिथे पौर्णिमा येते. आता पौर्णिमा तिथे आल्यानंतर ती म्हणत असते, वहिनी तुम्ही काय करता इथे? मला असं ते लेटर वाचताना पाहून पौर्णिमाला सुद्धा थोडासा विचार आलेला असतो की मा एवढ्या का घाबरलेल्या आहेत. तेव्हा मा म्हणत असतात, अगं काही नाही पौर्णिमा, मी ना एक बिल शोधत होते, पण ते बिल ना मला बराच वेळ झालं सापडतच नाही, म्हणून मी ती सगळी शोधाशोध करत होते. अच्छा, मग हे काय आहे, मी शोधू लागू का तुम्हाला? आणा, हे काय आहे आणि एवढं टेन्शन घेऊन तुम्ही कसलं काय वाचताय, दाखवा बरं, असं सुद्धा पौर्णिमा इथे मला म्हणत असते. तेव्हा मा म्हणत असतात, नाही गं, हे एवढं महत्त्वाचं आहे का, चल पाहुणे येणार आहेत ना, ते सगळं तेवढं तिकडे जास्त महत्त्वाचं आहे, असं सुद्धा आता सांगण्यात आलेलं असतं. त्याचबरोबर आपण पाहतो की आता आजच्या भागामध्ये एवढंच, उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इकडे मा म्हणत असते, हा भूतकाळ आता कशा पद्धतीने इथे होणार आहे आणि कशा पद्धतीने इथे समोर येणार आहे तेच मला काही केल्या कळत नाही. काही जरी झालं ना तरीसुद्धा हे सगळं कोलं कोडं उलगडलं पाहिजे. पुन्हा तो भूतकाळ इथे माझ्यासमोर नव्याने येऊन उभा राहणार आहे का? तर आता मात्र इकडे जी काही आपली जान्हवी आहे त्या जान्हवीचं लग्न इथे ठरवण्यासाठी बऱ्याच काही गोष्टी ठरलेल्या असतात.
पण आता इकडे जी अमृता आहे, अमृताची आई आलेली असते आणि तिने काही फोटो दाखवलेले असतात आणि त्या फोटोमुळे तिने असं सांगितलेलं असतं की इकडे जान्हवीचं लग्न होऊ शकत नाही. तेव्हा मा म्हणत असते, असं का बोलताय? त्यावर लगेच आता आपण पाहतो की इकडे ती म्हणत असते, बघा बघा तुमच्यापासून एवढं मोठं सत्य, एवढ्या मोठ्या गोष्टी लपून आहेत. तेव्हा मा हे सगळं काही पाहतात तेव्हा मात्र तिला आता धक्काच बसतो. कावेरी आता युग खोलीमध्ये असतो आणि युगला इथे तिने चांगलेच पाय बांधलेले असतात आणि युगचे, कारण ह्या युगने मात्र जान्हवीला लग्न करण्यापासून न करण्यापासून प्रवृत्त केलेलं असतं आणि तो मुलगा कोण आहे काय आहे ह्या गोष्टी न जाणताच इथे जान्हवीला त्याने सपोर्ट केलेला असतो आणि ही गोष्ट मात्र कावेरीसमोर आलेली असते आणि त्यामुळेच आता कावेरीने युगला चांगलाच उलटा पुलटा केलेला असतो. तर प्रेक्षकांनो पाहत रहा Kon Hotis Tu Kay Zalis Tu.